महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
विठुरायाच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होतात. या वारीमध्ये केवळ भक्तीचा नव्हे तर मोठ्या आर्थिक उलाढालीचा अनुभवही पाहायला मिळतो. नमस्कार, मी अश्विता, आपण पाहताय maharashtradinman. अनेक छोटे व्यावसायिक या पंढरपूरच्या वारीतून आपला उदरनिर्वाह करतात. या वारीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणीचे फोटो, पंढरपूर मंदिराचे लहान आकारातील फोटोपासून अगदी मोठ्या आकाराच्या फोटो फ्रेम्सची विक्री आणि त्यातून होणाऱ्या व्यवसायातून लाखोंची उलाढाल हे एक महत्त्वाचं आकर्षण ठरतं. या फोटोंना भाविकांकडून मोठी मागणी असते. घरी परतताना वारीची आठवण म्हणून आणि घराची शोभा वाढवण्यासाठी अनेक जण हे विविध प्रकारचे फोटो आवर्जून खरेदी करतात. यामुळे दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल फोटो विक्रीतून होते. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी. गेली अनेक वर्ष फोटो विक्रीचा व्यवसाय करणारे व्यावसायिक वैभव खंदारे सांगतात की वारीच्या काळात फोटो खरेदीसाठी भाविकांचा प्रतिसाद प्रचंड असतो. आम्ही विठ्ठल रुक्मिणीचे विविध आकर्षक फोटो, वारीतील काही विशेष काढलेले फोटो आणि सुंदर कलाकृती असलेले फोटो विक्रीसाठी ठेवतो. भाविकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादातून आमचा उत्साह द्विगुणित होतो आणि यातून आम्हाला चांगला नफा देखील मिळतो, असं व्यावसायिकांनी सांगितलं. थोडक्यात आषाढी वारी ही केवळ धार्मिक सोहळा नसून ती अनेकांसाठी रोजगाराचं आणि आर्थिक समृद्धीचं माध्यमही ठरते.
वैभव रमेश खंदारे नाव आहे माझं. मग आमच्या आजोबापासून हा व्यवसाय आहे. मग ती तिसरी पिढी आमची. आता माझा मुलगा या व्यवसायात उतरला आहे. तर पहिल्यापासून आहे लाकडी फ्रेम, लाकडी फ्रेमचं होतं. आता हे सिंथेटिक फ्रेमचे फोटो आहे. सिंथेटिक फ्रेमचे, काच फ्रेमचे फोटो, हे लॅमिनेशनचे फोटो आहेत. तर नवीन मॉडेलमध्ये ॲक्रेलिकचे आले ते. लायटिंग फ्रेम असते, एल ई डी लाईटचे आहेत, बॅक लाईटचे आहेत, सगळ्या प्रकारचे फोटो. जवळजवळ दोन बाय तीनचा पासून अगदी छोटा गाडीतले फोटो एवढा सुद्धा छोटा सुद्धा फोटो. फोटो वेगवेगळे व्हरायटी आली ना. हे पहिले जे काच लाकडी फ्रेमचे होते, हे लाकडी पट्टी जाऊन आता सिंथेटिक फ्रेम आली. तर ते पहिले लॅमिनेशनचे फोटो नव्हते, फक्त छापडीवर साधी चिटकून कॅलेंडर विकायचे. आता हे पूर्ण लॅमिनेशनचे भरपूर वर्ष टिकतात नाही का. ते जसं जसं बदलल तसं आहे ते नवीन व्हरायटीची आली ती. नाही, म्हणजे क्रिस्टलचे खडे लावले गेले त्याला. लॅमिनेशन हे चांगल्या पद्धतीचं क्रिस्टलचे खडे. आता हे मंत्र मशीन आहे, ही चांगली चालते, हे टिकायला चांगलं आहे. अहो, दोन महिन्यापासून काम चालू आहे. आता गोडाऊनमध्ये माझं काम चालू आहे. काय जवळजवळ हे स सगळ्या साईजचे जवळजवळ दहा ते पंधरा हजार फोटो करावं लागतो. पंधरा हजारच्या पुढं फोटो विक्री व्हायची जास्त जास्त विठ्ठल रुक्मिणी जास्त, माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, सावंत महाराज, काय परत इतर देव आहेत, लक्ष्मी आहे, सरस्वती, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. अगदी हा असा घेतला तर अडीच हजारापर्यंत जातो.
ह्यातच बारीक बारीक होत हे सिंथेटिक मोठ्या फ्रेमचे आहेत. हा पाचशेपर्यंत सांगतो आम्ही, साडेतीनशे चारशे रुपयाला विकतो. हा छोटा मीडियम साईज आहे, त्या साईजचा मीडियम साईजचे आहे, तो दीडशेला सांगतो आम्ही, एकशे वीस रुपयापर्यंत. साधारण आम्हाला तीस ते चाळीस टक्के मार्जिन मिळतं यात. सरासरी आमचे वैयक्तिक आमचे स्वतःची तीन दुकान लागतात काय, आणि आमच्या मित्रांची दोन दुकान, पाच दुकानात मिळून जवळ तीन ते साडेतीन लाख रुपये उलाढाल होतो. सरासरी चार साडेचार लाखाच्या पुढे झाला. आत्ताच भरपूर लोक यायला लागले, त्यामुळे व्यवसायही चांगला आहे. आणि आमचा परंपरेनं असल्यामुळं आम्ही स्वतःगिरी कारागिरी असल्या कारणाने आम्हाला जरा थोडा जास्त फायदा राहतो. आमचं स्वतःचंच आहे ना प्रोडक्ट, आम्ही काय बाहेरून कोणाकडून विकत घेऊन विकत नाही, हे स्वतः प्रोडक्शन आमच्या आम्हीच बनवतो. आमच्या घरी गोडाऊनमध्ये कारखाना पण आहे, तिथं पण चालू आहे काम. काय घरी आमच्या ह्या व्यवसायामुळे चार मजुरांनाही काम मिळतं.
याआधी अशाच स्पेशल स्टोरीज तसेच देशभरातील महत्त्वाच्या बातम्या, राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाच्या अपडेट्ससाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.